मुरगुड नगरपालिकेच्या कर्मचारी वर्गाचा सत्कार. सर्जेराव भाट, मुरगुड प्रतिनिधी. मुरगुड नगरपालिकेचा स्वच्छ सुंदर शहर अभियानांतर्गत केंद्रात 26वा व राज्यात चौथा क्रमांक आल्याबद्दल नगरपालिका कर्मचारी व अधिकारी यांचा भेटवस्तू देऊन नागरी सत्कार लाल आखाडा व मुरगुडचे माजी उपनगराध्यक्ष संतोष कुमार वंडकर यांच्या वतीनं करण्यात आला. माजी उपनगराध्यक्ष संतोष कुमार वंडकर यांच्या वाढदिवसानिमित्त या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी सर्व कर्मचारी व अधिकारी यांना भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. माजी उपनगराध्यक्ष यांच्या 54व्या वाढदिवसानिमित्त या सत्कार समारंभाचे प्रमुख पाहुणे मुरगुड नगरपालिकेचे मुख्य अधिकारी आतिश वाळुंज म्हणाले की, तुम्ही केलेला सत्कार म्हणजे आम्हाला मिळालेले प्रोत्साहन आहे. सत्कारामुळे आमचे कर्मचारी व आम्ही आज राज्यात चौथा क्रमांक आला असला तरी तुमच्या या सत्काराच्या जोरावर व पाठबळामुळे पहिला क्रमांक मिळवण्यासाठी अग्रेसर राहू, असं सांगितलं. यावेळी वाढदिवसाचे निमित्त साधून संतोष वंडकर यांचा सत्कार मुरगुडचे माजी उपनगराध्यक्ष बजरंग सोनुले व डॉक्टर अशोक खंडागळे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी दगडू शेनवी, बबन बारदेसकर, संतोष वंडकर यांनी आपली मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमासाठी माजी नगरसेवक नामदेव भांदिगरे, राजू आमते, दत्तामा जाधव, मोहन कांबळे, बाजीराव चांदेकर, अमर देवळे, अनिल बोटे, शंकर इंगवले, केडी मेंढके, विपुल आफ्राद, भिकाजी कांबळे, सचिन मगदूम, प्रमोद वंडकर, मयूर सावर्डेकर, बाजीराव जाधव, जीवन भोसले, योगेश वंडकर, शुभम वंडकर आदी उपस्थित होते. स्वागत राजू चव्हाण यांनी केलं तर प्रास्ताविक प्राध्यापक पृथ्वीराज कदम यांनी केले. सूत्रसंचालन अमोल एकल यांनी तर आभार बाळासाहेब मंडलिक यांनी केलं. मुरगुड नगरपालिका कर्मचारी यांना ब्लँकेट वाटप करताना मुख्य अधिकारी आतिश वाळुंज, संतोष कुमार वंडकर, नामदेव भांदिगरे, बजरंग सोनुले, अशोक खंडागळे आदी मान्यवर उपस्थित होते.